नमस्कार, माझं नाव विद्या गागरे. मी आज आलेले राहुरी तालुक्यातील माळेवाडी गावामध्ये. आज मॅडमला आपले हेल्थ सप्लिमेंटचे काही प्रोडक्ट दिले होते, तर मॅडमला खूप सुंदर रिझल्ट आलाय. तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, तो आपण मॅडमकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार मॅडम, काय नाव आहे तुमचं?
सीता दत्तात्रय अण्णा.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
मला ब्लड कॅन्सर होता.
हां, किती दिवसापासूनचा त्रास होता?
3 वर्ष झाली.
हां, डॉक्टर, दवाखाने वगैरे?
भरपूर केले. इथं लोणीला केला 15 दिवस, पुन्हा नाशिकला 6 महिने केला.
किती पैसे खर्च?
हो का? किती खर्च आला हॉस्पिटलमध्ये?
3-3.5 लाख रुपये आला तिथं.
हां,
इथं पेमटीला बी 1 लाख, 4-4.5 लाख पर्यंत गेलं ते.
अरे बापरे! आणि एवढं करून पण काही रिझल्ट वगैरे काहीच नाही.
हा, नाही.
मग हे प्रोडक्ट तुम्हाला कोणी सजेस्ट केले होते?
तुम्हीच केले ते ना.
हां हां हां.
आणि
मग हे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला म्हणजे कसं वाटलं?
हा, एकदम फरक वाटला मला.
हां हां. किती दिवसापासून घेताय तुम्ही?
जे हे 3 महिन्यापासून घेते.
3 महिन्यापासून घेते.
हा.
3 महिन्यापासून बघा, आपला आकाई सोना आहे, त्रिफळ आहे, परत कुरकुमा आहे, स्पिरुलिना आणि गोवार तुलसी ड्रॉप एवढे प्रोडक्ट दिले घेतले होते मॅडमनी. मॅडमनी कंटिन्यू 3-4 महिने आपले प्रोडक्ट घेतले. मॅडमला ब्लड कॅन्सर होता, तर नाही का कॅन्सरसाठी मॅडमला एकदम ट्रिमेंडस रिझल्ट आला आपल्या फ्रूट सप्लिमेंटचा. तर तुम्हाला काय वाटतं मॅडम, हे प्रोडक्ट प्रत्येकाने घेतले पाहिजे?
हो.
खूप छान रिझल्ट आहे आपल्या सगळ्या प्रोडक्टचा. आपल्या जवळचे, ओळखीचे, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी सगळ्यांनी आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे. सनेजचे म्हणजे ब्रँड प्रोडक्ट आणि रिझल्ट वगैरे आपल्या प्रोडक्टचा खूप सुंदर आहे. Thank you.